श्री स्वामी समर्थ. जप माळेचे नियम. जप माळ हातात घेतल्यावर सर्वप्रथम तिला वंदन करावे. दुसरा नियम, जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. तिसरा नियम, माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाहीत याची काळजी घ्यावी. चौथा नियम, माळेचे मणी नेहमी गाठवलेलेच असावे. पाचवा नियम, जपमाळ करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. सहावा नियम, जपमाळ करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. सातवा नियम, चुकूनही मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. आठवा नियम, जप करताना माळगाठ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नववा नियम, जपमाळेने जप करताना शक्यतो गौमुखीच वापरावी. दहावा नियम, गौमुखी नसल्यास एखादे वस्त्र हात झाकून घ्यावे. 11वा नियम, एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. 12वा नियम, दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. 13वा नियम, जप झाल्यावर माळेला वंदन करावे. 14वा नियम, माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्बीत ठेवावी, कुठेही अस्वस्थ पडलेली नसावी. 15वा नियम, एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. 16वा नियम, माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडेच असावे. 17वा नियम, माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. 18वा नियम, जप करताना नेहमी आसनावरच बसावे. 19वा नियम, या सर्व नियमांमुळे केलेला जप सफल होतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.